आज आपण या व्हिडिओमधून अंकुर कंपनीची मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध असलेली अंकुर हरीश ही जी कपाशीची जात आहे या व्हेरायटीबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी Rahul shinde. तर बघा, अंकुर कंपनीची हरीश ही जी कपाशीची जात आहे किंवा कपाशीचे बियाणे आहे हे किती अंतरावर लागवड करायला पाहिजे, आपण ह्या व्हेरायटीच्या बोंडांचं वजन किती आहे, त्याचप्रमाणे कोणत्या राज्यांसाठी ही जात शिफारस आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. अंकुर कंपनीची हरीश ही व्हेरायटी मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध असलेली मार्केटमध्ये ही व्हेरायटी आहे. तर हिचा लागवडीच्या अंतराचा विचार केला चार बाय दीड, चार बाय दोन, तीन बाय दोन या अंतरावर लागवड करू शकतो. अंतर चुकले तर आपल्याला व्हेरायटीमध्ये नुकसान शंभर टक्के पाहायला दिसून येते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अंतर चार बाय दोन, चार बाय दीड, तीन बाय दोन या अंतरावर लागवड करू शकतो. बोंडांचा जर वजनाचा विचार केला तर सात ते साडेसात ग्रॅमचं या कपाशीच्या बोंडांचं वजन आहे. खूप महत्त्वाचं, खूप मोठ्या बोंडांची व्हेरायटी आहे. हिचं काही वैशिष्ट्य पाहूया. मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध असलेलं अंकुर कंपनीकडे हे वाहन आहे. जास्त संख्येने याला बोंड लागतात, जास्त संख्येने या व्हेरायटीला बोंड लागतात. सरकीचे प्रमाण जास्त आहे, सरकीचे प्रमाण जास्त म्हणजे आपलं उत्पादन जास्त. झाड घेरदार आहे, त्यामुळे आपण दूर लागवडीसाठी योग्य वाहन आहे. फळफांद्या याला जास्त येतात. रस शोषण करणाऱ्या किडी या व्हेरायटीवर कमी येत असतात. अंकुर कंपनीकडे प्रसिद्ध असलेलं हे अंकुर हरीश हे वाण आहे. मध्यम ते भारी जमिनीमध्ये हे वाण लागवड करू शकतो. मार्केटमध्ये या व्हेरायटीची मागच्या वर्षी कमतरता पडली होती, या वर्षी सुद्धा कमतरता आहे. त्यामुळे मिळेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर घेऊन घ्यावं. कापूस वेचायला सोपा आहे, बोंड चांगलं खुलते, त्यामुळे मजूरसुद्धा याला नकार देत नाही. कारण सध्याची परिस्थिती अशी झाली आहे, मजूर म्हणून ती व्हेरायटी आपल्याला लागवड करावी लागते. याचं कारण काय आहे की वेचायला तयार नाही, त्यामुळे मोठ्या बोंडांचं वाण हे अंकुर कंपनीकडे हरीश या नावाचं वाण आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून बघत आहे मला कमेंटमध्ये सांगा. मागच्या वर्षी तुम्ही ही व्हेरायटी लागवड केली होती का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. यावर्षी तुम्ही लागवड करणार आहे का हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तुमचा शेतकरी मित्र Rahul shinde. धन्यवाद.